नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. जर्मनीच्या जॉब सिरीजची रियालिटीवरती आपण ही सिरीज बनवली आणि याचा हा फायनल पार्ट आहे, पार्ट थ्री. पार्ट वन मध्ये आपण बघितलं होतं की जर्मनीचं जॉब मार्केट रियालिटी, म्हणजे जर्मनीची जॉब मार्केटची प्रोसेस थोडीशी स्लो आहे आणि हेच खरं आहे. त्यानंतर पार्ट टू मध्ये आपण बघितलं होतं की काय काय ऑप्शन्स आपण एक्सप्लोर करू शकतो आणि जर्मनीचं लँग्वेज, स्मॉल सिटीजचे जॉब एक्सपेक्टेशन्स आणि बाकी सगळ्या पॉईंट्सवरती रिअल ट्रुथ काय ते मी तुम्हाला पार्ट टू मध्ये एक्सप्लेन केलं होतं. आणि आता पार्ट थ्री मध्ये स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जर जॉब जर्मनीला जॉब करायचा असेल तर काय करायला हवं, without any sugar coating, only telling truth and facts. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ आणि let's grow together. Step number one, clear C V and cover letter. म्हणजे यामध्ये तुम्हाला जे काही गोष्टी तुम्ही टाकतायत त्या खूप क्लिअर पाहिजे आणि रिअल इन्फॉर्मेशनच त्यामध्ये आली पाहिजे. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुमचा C V German style mandatory आहे. त्यानंतर तुमचं जे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे तुमचा ईमेल ॲड्रेस किंवा तुमचा फोन नंबर हा चालू पाहिजे, वर्किंग पाहिजे. तुमची प्रोफेशनल समरी जी आहे ती दोन तीन लाईनमध्ये तुम्ही टाकू शकता. तुमचा वर्क एक्सपिरियन्स, तुमचा जॉब रोल आणि तुम्ही as a person define yourself in one or two lines, that is more than enough. त्यानंतर तुमचे जे स्किल्स आहेत ते जॉब डिस्क्रिप्शननुसार ट्रेल करा. असं नाही आहे की तुम्ही एकच सी व्ही सगळ्या जॉबसाठी अप्लाय करताय, तसं नका करू. जॉब डिस्क्रिप्शनमध्ये जे जे कीवर्ड्स आहेत ते तुमच्या स्किल्समध्ये येऊ द्या, म्हणजे तुमच्या सी व्हीमध्ये पाहिजे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट तुमचं एज्युकेशन आणि तुम्ही कुठल्या प्रोजेक्ट्सवर काम केलंय त्याचे titles. Don't give everything. So तुमचा C V overall one page to max to max two पेजचा पाहिजे. I would always go with one page C V where contact information and all this detail what I have explain are clear. Please make sure that तुम्ही तीन चार पानांचा जो आपला इंडियन स्टाईल सी व्ही असतो तो जर्मन कंपनीला नका पाठवू, because straight away A T S तुम्हाला ते रिजेक्ट करतं आणि तुम्हाला कॉलच येत नाही किंवा तुम्हाला फीडबॅक सुद्धा येत नाही. त्यानंतर सेकंड इम्पॉर्टंट गोष्ट जी मी सांगितली, कव्हर लेटर. कव्हर लेटर हे एक पेजचं पाहिजे in which you are addressing the H R किंवा मॅनेजर, हायरिंग मॅनेजर डायरेक्टली. आणि यामध्ये सुद्धा दोन ते तीन लाईनमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे की why you are fit for this job and why you are applying for this job. So what makes you interested for this job. So जर तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं, तुमची जर जॉब ॲड असेल की जॉबचं जे डिस्क्रिप्शन असेल ते असेल जर S A P plus B one required, तर तुमच्या कव्हर लेटरमध्ये स्पेसिफिकली मेन्शन करा की तुम्ही जर्मनीमध्ये का काम करायची इच्छा आहे तुम्हाला, एस ए पीमध्ये तुमचा एक्सपिरियन्स किती आहे, अँड the last thing, तुमची जर्मन लँग्वेजची स्किल्स किती आहे. आणि एक टिप्स तुम्हाला देतो मी, कुठेही एकच सी व्ही सगळीकडे पाठवू नका, because German H Rs are very clever. They understand directly की तुम्ही रँडमली तुक्का मारलाय आणि जसं तुम्ही बाकीच्या जॉबला अप्लाय करता तसंच ह्या कंपनीला पण अप्लाय करून दिलंय आणि ते स्ट्रेट अवे तुम्हाला रिजेक्ट करतात. Step number two, language upgrade. जर्मनीमध्ये जर तुम्हाला जॉब करायचा असेल तर मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी एक्सप्लेन केलंय, there are levels from A one to C two, but I would say if you want to go for a German job or in a German company, please make sure that you have completed your B one. आणि यावर मी एक जर्मन लँग्वेजची सिरीज पण बनवली की जर्मन लँग्वेज मला स्वस्तात कसं शिकता येईल.
किंवा फ्री ऑप्शन्स काय काय आहेत? जर इंग्लिश मला येत असेल तर जर्मनीमध्ये that is enough, or जर मला जर्मन येत नसेल तर मला जर्मनीमध्ये राहता येईल का? तर ह्या कंप्लीट फाईव्ह क्वेश्चनचा मी एक सिरीज बनवली जी तुम्हाला हेल्पफुल असेल ह्या प्रॉब्लेमसाठी. आणि आपल्याकडे म्हणताना जर तुम्हाला सुवर्ण संधी भेटत असेल तर थोडाफार स्ट्रगल करायला प्रॉब्लेम काय किंवा थोडंफार शिकायला प्रॉब्लेम काय? It is almost three to six months it will take for you to learn B one, and I am hundred percent sure एकदा तुम्हाला बी वन पर्यंत तुम्ही जर शिकलात तर तुम्हाला जॉब इंटरव्ह्यू किंवा जॉबचे कॉल येण्यासाठी सुरुवात होऊन जाते. Step number three, job application strategy. Analyze every job ad description. म्हणजे जे काही डिस्क्रिप्शन किंवा ज्या काही जॉबला तुम्ही अप्लाय करताय ते प्लीज व्यवस्थित अनालाइज करा की त्यामध्ये कुठली टूल्सची रिक्वायरमेंट आहे, वर्क एक्सपिरियन्स किती लागतोय, त्याच्यानंतर तुमचे स्किल्स किती आहेत ह्या जॉबसाठी. Once you understand this or once you analyze this, त्याच्यानंतर तुमचं सी व्ही ट्रेल करा. सी व्ही ट्रेल करा म्हणजे जे कीवर्ड्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसतील ते कीवर्ड्स तुम्ही तुमच्या सी व्हीमध्ये पण मेन्शन करा. त्यानंतर अवॉइड करा एकच सी व्ही सगळीकडे टाकण्याचा. And once you apply for the job, try to write a follow-up message to the H R, a mail to the H R in German, so that याच्याने काय होतं की जर्मन रिक्रुटरला पण वाटतं की candidate is very serious. And please खूप मोठा मेल नका लिहू, just one or two lines की मी ह्या जॉबला अप्लाय केला होता आणि what is the status, it would be very good if you can update me the status on this job application. आणि माझ्या एक्सपिरियन्सवरनं मी तुम्हाला सांगतो, एकच सी व्ही जर दहा ठिकाणी पाठवला त्यापेक्षा दोन ते तीन सी व्ही बनवून ठेवा आणि तेच स्पेसिफिक चार ते पाच जॉबलाच अप्लाय करा. You will hundred percent get a feedback. त्यानंतर स्टेप नंबर फोर, जे मी ऑलरेडी पण सांगितलं होतं की युरोपमध्ये फक्त जर्मनीच टार्गेट नका करू. There are different countries in Europe which also pay a good amount and तिथलं वर्क लाईफ बॅलन्स पण खूप चांगलं आहे, प्लस तुम्हाला जॉब लागण्याचे चान्सेस पण जास्त आहेत. सो जर जर्मनी नसेल तर you can try for Belgium, Switzerland, Austria and Netherlands. ह्या कंट्रीजमध्ये इंग्लिश स्पीकिंग जॉब्स पण आहेत अँड तुम्हाला जॉब लागण्याचे चान्सेस पण जास्त आहेत. त्यानंतर मी मागच्या पार्टमध्ये जसं सांगितलं की स्मॉल सिटीजला पण टार्गेट करा. असं नाही आहे की जर्मनीमध्ये जे मोठे मोठे सिटीज आहे, म्युनिक, फ्रँकफर्ट, बर्लिन, त्यांनाच तिथेच जॉब करायचा मला. छोट्या सिटीमध्ये जॉब ॲप्लिकेशन्स कमी येतात आणि डिमांड पण जास्त असते, सो जॉब लागण्याचे चान्सेस पण जास्त होतात. आणि एक टिप माझ्या साईडनी, एकाच प्लॅनवरती स्टिक न करावं. Always have a backup plan so that जर तुमचा एक प्लॅन फेल झाला तर तुम्ही स्विच करून बी प्लॅनवरती पण मूव्ह ऑन होऊ शकता. लास्टला step number five, networking. Networking ही खूप इम्पॉर्टंट आहे because जर तुम्ही नेटवर्किंग स्ट्रॉंग नाही केली तर तुम्हाला जॉब लागण्याचे चान्सेस खूप कमी होतात. सो नेटवर्किंग म्हणजे नेमकं काय की लिंक्डइनवरती जेव्हा तुम्ही एखाद्या जॉबला अप्लाय केलाय तेव्हा त्या रिक्रुटरला किंवा हायरिंग मॅनेजरला एक short message, follow up message पण तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जे तुमचे युनिव्हर्सिटी ग्रुप्स असतात, युनिव्हर्सिटी अल्युमिनी ग्रुप किंवा व्हॉट्सअपचे लोकल ग्रुप्स किंवा मीटअप्स जे होतात त्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. आणि खरंच सांगतो, जर कोणी रेफर केलं तर तुमचे चान्सेस जे आहेत ते खूप वाढतात. म्हणून नेटवर्किंग रेफरलमध्ये खूप कामात येते. म्हणजे जर तुमच्या नेटवर्कमध्ये कोणी असेल जो तुम्हाला रेफर करू शकेल, then That's a plus point. तर मंडळी, पार्ट थ्रीमध्ये आपण बघितलं step by step action plan काय असायला पाहिजे. First thing, C V plus cover letter perfect करा. Second, German language skill please upgrade करा. थर्ड, लोकल एक्सपिरियन्स घ्या, म्हणजे लोकल वर्क कल्चर कसं चालतं, जर्मन वर्क कल्चर कसं आहे याचा एक्सपिरियन्स घ्या. फोर्थ, नेटवर्किंग अँड रेफरल्सवरती फोकस करा. जितकं जास्त नेटवर्क तुमचं स्ट्रॉंग असेल तितकं जॉब लागण्याचे चान्सेस वाढतात. त्यानंतर फिफ्थ ऑप्शन, टेलर करा तुमचा C V. Every application, every job ॲप्लिकेशनला same C V नको आहे आपल्याला. त्यानंतर तुमचे स्किल्स अपग्रेड करा. आणि लास्टला बॅकअप प्लॅन असू द्या, म्हणजे असं नाही की फक्त जर्मनीवरतीच फोकस करा, बाकीचे युरोपियन कंट्रीजवरती पण तुम्ही फोकस करू शकता. तर मंडळी, रियालिटी थोडीशी हार्श आहे, बट स्टेप बाय स्टेप जर फॉलो केलं तर इंटरव्ह्यू कॉल येण्याचे चान्सेस तुम्हाला वाढतात. तर आपल्याकडे जसं म्हणतात ना, सबर का फल मीठा होता है, तसंच जर्मनीमध्ये तुम्हाला काम करायचं असेल आणि ही प्रोसेस जी आहे जर्मनीला अप्लाय करण्याची, जॉबला अप्लाय करण्याची, तर ती सबर का ही आहे. सो सबर का फल मीठा ही होता है. आणि I would say की तुम्ही जेव्हा अप्लाय करताय आणि तुम्ही करतच आहात काही महिन्यांपर्यंत ह्या स्ट्रॅटेजीनुसार, तर तुमचं काम होणार. आणि मला विश्वास आहे की जर व्यवस्थित प्लॅन करून जर गोष्टी केल्या तर आपल्याला जॉब लागतो म्हणजे लागतो. Part one, part two and part थ्रीमध्ये me try केलं माझ्या साईडने तुम्हाला जे काही फॅक्ट्स आणि गोष्टी मला इथे कळाल्या त्या सांगण्याचं. आणि हो, मी काही एक्सपर्ट नाही आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलंय की मी एक ट्राय करतोय आपल्या लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा, because मला असं वाटतं की जर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली तर आपण सोबत ग्रो करू शकतो. आणि तुम्हाला पण जर काही माहिती असेल जर्मनीच्या जॉब मार्केट जी मिस आउट केली मी ह्या पार्ट थ्रीमध्ये किंवा पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये, तर प्लीज मला ती कमेंट सेक्शनमध्ये टाका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा जे जर्मनीला जॉब करण्यासाठी इंटरेस्टेड आहात. तर चला, असंच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि तुम्हाला अजून कुठली माहिती असेल तर ते पण कमेंट सेक्शनमध्ये मला टाका की मला ह्या गोष्टीबद्दल माहिती पाहिजे, मी ट्राय करेल त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवायचा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.